काय बैठकीचं महत्त्व असणार आहे?
विभागीय बैठका आहेत. विभागातले सगळे जिल्ह्यातली सगळी माणसं AMRAVATIला येणार आहे आणि आत्ताच नवीन अपॉइंटेड जनरल सेक्रेटरी आमचे जे आहेत AICCचे चेन्निथल्लाजी, ते येणार आहेत. त्यांच्यासोबत नाना पटोले प्रदेशाध्यक्ष ते पण असतील, अशोकराव चव्हाण साहेब पण असतील, बाळासाहेब थोरातजी पण असतील आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब पण येतो म्हणाले होते. तर पूर्ण AMRAVATI डिव्हिजनमध्ये जेवढे जिल्हे आहेत आणि जेवढ्या लोकसभा आहेत त्याचं एकंदरीत त्याचा आढावा आणि सगळ्या कार्यकर्त्यांसोबत भेट, जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी यांच्यासोबत पण भेट आहे. तर चांगलं आहे. आणि चेन्निथल्ला साहेब संघटनेतले आहेत, लहानाचे मोठे संघटनेमध्ये झालेले आहेत आणि भरपूर ऊर्जा त्यांच्या या नेतृत्वामध्ये काँग्रेसला मिळेल अशी अपेक्षाही आहे. काय
ते अनेक छोटे पक्ष आहे जे महायुतीमध्ये समाविष्ट आहे, मात्र त्यांच्यावर अन्याय होत असल्याचा आरोप नेहमी होत आहे. कसं बघता तुम्ही?
नाही, छोटे पक्ष भाजपला संपवायचेच आहेत. भाजपला एकतर टू पार्टी किंवा one single party, one nation one party असंच करायचं आपल्याला दिसतंय. ते काही फार महत्त्व देतात आहे लहान पार्टीला किंवा ज्या प्रकारे ते षडयंत्र रचतात त्याच्यामध्ये त्यांना तोडफोडच करायची हे दिसतंय आणि संपवायचे आहेत त्यांना छोटे पक्ष सगळे.
जी दुसऱ्या टप्प्यात यात्रा सुरू झाली आहे आणि या यात्रेचं निमंत्रण जे आहे ते प्रकाश आंबेडकरांना दिलं आहे, पण त्यांनी म्हटलं की अधिकृतपणे पहिले इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. कसं पाहता?
नाही, मोठ्या मनानं या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट झाल्या पाहिजे. सगळ्यांची विचारधारा, वंचितची विचारधारा, काँग्रेसची विचारधारा एकच आहे आणि सर्वधर्म समभावाचे आणि संविधानाचे आपण पाईक आहोत. त्याच्यामुळे यायला पाहिजे आणि सोबत राहायला पाहिजे. इंडिया आघाडीमध्ये देखील ते आले पाहिजे आणि त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा जी आहे त्याच्यामध्ये देखील सामील झालं पाहिजे असं आमचं मत आहे. भाजपला मुंबईचं आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करायचं आहे. मी मागंही ट्विट केला होता आणि त्याच्यामध्ये मी हेच म्हटलं होतं की आता या सगळ्या नेत्यांना देखील गुजरातमध्ये पाठवा. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची जी गरिमा आहे, ती गरिमा पूर्ण त्यांना हलवायची आहे. आता बॉलिवूड जर त्यांना तिकडे न्यायचं असेल तर हे तर चुकीचं होतं आहे ना, असं थोडी ना होऊ देणार कोणी.